दिवसभर काबाड कष्ट करून शांत झोपलेल्या एका छोट्याशा झोपडीत गावातले 60-70 लोक घुसली. त्याने एकेकाला बाहेर खेचलं. अख्खं गाव एकीकडे आणि 40 वर्षाच्या बाबूचं कुटुंब एकीकडे. बाबूच्या घरात त्याची 70 वर्षी आई, बायको सीता, मुलगा मंजित, मंजितची बायको म्हणजे बाबूलालची सून राणी, छोटा मुलगा सोनू असे एकत्र राहत होते. त्या सर्वांना गावकऱ्यांनी बाहेर खेचून आधी हातापायाला दोरीने बांधलं. मनसोक्त हवी तशी मारहाण केली. धारदार शस्त्र असलेल्या गावकऱ्यांनी केलेल्या वारांमध्ये कुणाचा हात, कुणाचा पाय आणि कुणाचा कान तुटलेला. त्या सगळ्यांना ओढत ओढत घरापासून थोडं लांब नेलं. पुन्हा मारहाण केली. जीवाच्या आकांताने अख्खं कुटुंब भीक मागत होतं, हातापाया पडत होते. अख्ख्या गावाने केलेली अमानुष मारहाण त्या लोकांनी कशी सहन केली असेल? त्यातला सोनू नावाचा छोटा मुलगा गर्दीतून पळून गेलेला. त्याने दुसऱ्या शहरात राहणाऱ्या आपल्या काका काकूचं घर गाठलं. तिथे सगळी घटना सांगितली. तो काका काकू आणि इतर लोकांसोबत पोलिसात गेला. तेव्हा हा प्रकार कुठे उघडकीस आला. जेव्हा मनाचं समाधान होत नव्हतं तेव्हा त्या एकाच कुटुंबातल्या पाचही जणांना पेट्रोल आणि डिझेल टाकून जाळून टाकलं. अर्धवट जळालेली शरीरं पोत्यात भरली. एक दिवस लपवून ठेवून भाड्याने ट्रॅक्टर घेतलं. भाड्याच्या ट्रॅक्टरमध्ये सगळ्यांना लादून नदीवर फेकून देण्यात आलं. आज अख्खं गाव शांत आहे. पोलीस यायची कुणकुण लागल्यावर अख्ख्या गावानं रातोरात घरं सोडली. आता अपवाद म्हणून 10-12 लोक वगळता अख्खं गाव रिकाम आहे. आता प्रश्न पडतोय, अख्ख्या गावाचा शत्रू कसा बनला बाबू? एक छोटंसं गाव, 300-350 लोकांचं ते गाव, तसं आदिवासीच, कमी शिक्षण, कोणत्याही सुखसुविधा नाहीत. आपापल्या जमिनीत राबवून खाणे हाच त्यांचा व्यवसाय. जोडधंदा म्हणून जनावरं पाळतात. एकदा गावचा प्रमुख असलेल्या रामदेवचं पोरगं खेळता खेळता अंगणात कोसळलं आणि असा कोणता आजार होता माहिती नाही, पण ते 8 वर्षांचं पोरगं खेळत खेळत अंगणातच मरून गेलं. 2 दिवसांनी दुसरं पोरगंही आजारी पडलं. त्यांनी जादूटोणा करणाऱ्या मांत्रिकाकडं त्या पोराला नेलं. मांत्रिकाने मंत्र काही वस्तू उतरून दिल्या आणि सांगितलं, तुझ्या गावात एक डायन राहते, ती जादूटोणा करते, तिनेच तुझ्या घरावर जादूटोणा केलाय, ती चेटकीण आहे, तिने आता एका लेकाला गिळले, आता दुसरं पोरगंही तुझं तसंच जाईल. त्यात जादूटोणा करणारी सीतादेवी म्हणजे जे कुटुंब आधीच अंधश्रद्धेत पूर्ण बुडून गेलेलं, ती जादूटोणा करणारी सीतादेवीच दिसली. रामदेव उराव समाजाचा होता आणि 80% लोक उराव समाजाचीच त्या गावात राहत होती. त्यामुळे त्यांनी फक्त रामदेवचीच बाजू घेतली. इकडे रामदेवचं पोरगं आजाराशी झुंजत होतं आणि रातोरात पंचायत बोलवण्यात आली. पंचायतीत 250 लोक जमली. त्यात सीतादेवी आणि तिच्या सासूलाही बोलवण्यात आलं. पण बाबूने आई आणि बायकोला पंचायतीत पाठवायला नकार दिला. ते सगळे झोपले. इकडे रामदेव आणि त्याच्या लोकांचा राग मस्तकात गेला. पंचायत जमलेल्या सगळ्या लोकांनी बाबूलालचं घर गाठलं आणि काही कळायच्या आधीच बाबूलालच्या घराला घेरलं. त्यांची अत्यंत क्रूरतेने हत्या केली. बाबूलालचे सख्खे भाऊ शेजारीच राहत होते. त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण मध्ये आला तर जिवंत राहणार नाही अशी धमकीही आधीच देऊन ठेवलेली. आणि नंतर पळून गेलेला सोनू सोडून अख्ख्या कुटुंबाला हाल हाल करून मारण्यात आलं.
देवा, दुनिया चंद्रावर चालली आहे आणि ही असली लोक अजूनही लिंबू दोरच उतरून टाकतायत. ह्या हत्याकांडाने अख्खा भारत हादरला. थोडी तरी दया कशी आली नसेल? अशीच सामूहिक हत्याकांडाची घटना महाराष्ट्रातही घडलेली, खैरलांजी दलित हत्याकांड. पण त्या हत्याकांडाचं कारण होतं अनैतिक संबंध. तुम्हाला त्या हत्याकांडाची खरी कहाणी जाणून घ्यायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.